पहलगाम हल्ल्याचा बदला, ऑपरेशन महादेवला यश, पर्यटकांना मारणारे दोन दहशतवादी ठार. जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा दलांना मोठे यश मिळाले आहे. ऑपरेशन महादेव अंतर्गत सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सुरक्षा दलांनी ठार केले. तीन दहशतवाद्यांमध्ये सुलेमान शहाची ओळख पटली आहे. पहलगाम हल्ल्यात सुलेमानचा सहभाग होता. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला करून सव्वीस जणांना ठार मारले होते. यात एक काश्मीरी नागरिक सहभागी होता. तेव्हापासून दहशतवाद्यांचा शोध सुरू होता. दरम्यान सोमवारी सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना ठार मारले.